Mumbai Goa महामार्गावरती आजपासनं सलग तीन दिवस ब्लॉक घेण्यात येतोय. सकाळी आणि दुपारच्या सत्रामध्ये हा ब्लॉक घेतला जाईल. सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या दोन टप्प्यांमध्ये हा ब्लॉक असेल. नवीन पुलाचं गर्डर टाकण्याच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय. अकरा जुलै ते तेरा जुलै दरम्यान हा ब्लॉक घेतला जाणार आहे.
मी आता मुंबई गोवा highway कोलाड पुई येथील म्हैसदरा पुलावरती उभा आहे आणि या ठिकाणी आता या काम म्हैसदरा पुलावरती गर्डर बसवण्याचं काम थोड्याच वेळात सुरू होत आहे. त्या त्याकरता लागणारी जी सगळे यंत्र आहेत किंवा जे वाहन आहेत किंवा जे क्रेन आहेत किंवा मनुष्यबळ हे सर्व या ठिकाणी आलेले आपण पाहू शकता. ग्राफिकच्या माध्यमातून कशा पद्धतीने सर्व या ठिकाणी यंत्रसामुग्री आलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीससुद्धा तैनात झालेले आहेत आणि जी काही वाहनं जी जी रहदारी आहे ती या ठिकाणी पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहिलं तर आज अकरा तारीख आहे, उद्या बारा तारीख व तेरा तारीख असा हा रो रोडचं काम टप्प्याटप्प्याने सुरू राहणार आहे. त्यामुळे ट्रॅफिकसाठी हा रोड बंद करण्यात आलेला आहे. सकाळी सहा ते आठ व दुपारी दोन ते चार या दरम्यान जी काही रहदारी किंवा ट्रॅफिक किंवा या ठिकाणी जे प्रवास करणारे वाहनधारक आहे यांना पुढारीच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे की की आपल्याला पर्याय मार्ग म्हणून मुंबईच्या दिशेकडून येत असाल मा गोव्याकडे जायला तर आपण नागोठणा, वाकण, पाली, बिरार, हवालदा मार्गे माणगाव असा प्रवास करण्यात यावा. तर त्याचबरोबर गोव्याच्या दिशेकडून येणारे जे प्रवास आहेत त्यांनी माणगाव, कोलाड, रोहा, भिसेखिंडी मार्गे पेण असा मुंबई प्रवास करण्यात यावा. त्या या कारणाने आपण जर या या दरम्यान प्रवास करणार असाल तर आपण या टाईम टेबलची पूर्णतः खात्री करूनच मगच घरातून बाहेर पडण्याचा निश्चय करा. Pudhari news, Sagar Jain, Raigad, Roha.